कुठे गेले होते तुम्ही खेळायला? गार्डनला. आणि हे काय आणलं हातात? हे असं कोणाचं पण खाली पसलेलं नाही उचलायचं रे विजय. नाही नाही, तसं काही उचलायचं नाही. आता Naksh ते वाजू हे नको, ते मला तर ते खूप विचित्र वाटतं, ते भूताचं असू शकतं रे. नाही रे, असे भूताच्या गोष्टी असतात रे. काही काय विजय, ते Naksh असतो रे. वाजवतो कशाला ते? वाजवलं भूत येऊ शकतं ना रे. नको वाजव विजय, नको वाजव विजय, मला भीती वाट विजय, मला भीती. ते बघ, ते आलं बघ, भूत भूत आलं. विजय विजय बोलले होते मी तुला. ए सोड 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 विजयला, सोड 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 विजयला, सोड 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 विजयला, सोड. विजय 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 विजय, काय झालं तुला विजय? कोण आहेस तू? हा, काय केलं तू विजयला? विजयला काय केलं तू? हा, मग घेऊन जा ना ती तुझी ती वस्तू घेऊन जा, पण हे असं काय? हा, एवढ्या एवढ्या पोराला घेतो तो. विजय विजय उठ. नाही नाही नाही, विजयला कुठे नाही घेऊन जायचं तू, विजयला नाही घेऊन जायचं कुठं. नाही, इकडं Naksh, इकडे Naksh, इकडे Naksh, जाऊ नको तिकडं Naksh, तिकडं नको जाऊ Naksh, इकडे Naksh. ऐ, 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 बापरे, विजयला काय खरं. विजय उठ, विजय विजय विजय, ए विजय उठ ना, विजय उठ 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 विजय उठ. ए, बापरे, ते भूत तर तिकडे घेऊन गेलं म्युझिक साऊंड न. ए, परत आलं. ए, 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 नाही नाही नाही, विजयला कुठे नाही घेऊन जायचं, विजयला कुठे नाही घेऊन जायचं. सोड सोड विजयला. नाही नाही नाही, मी कुठंच नाही घेऊन जाणार विजयला. सोड विजयला, विजयला सोड, विजयला कुठं नाही न्यायचं. सोड सोड विजयला, सोड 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 विजयला. कुठं घेऊन झालं विजयला? नाही, या या खोलीत नको, या खोलीत नको. काय करणार तू विजय बरोबर? विजय बरोबर काय करणार तू? सोड दे विजयला इकडं. कोण आहेस तू? हा, लहान पोरं समजत नाही का तुला? ओय, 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 बापरे. विजय, Naksh Naksh पळ, आपल्या मागं आले. Naksh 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 Naksh, बापरे, Naksh तर बाहेर गेलं, बरं झालं. पण विजयला सोडून कसं काय जाऊ मी? नाही, विजयला दे आमच्याकडं. दार उघड, उघड दार, दार उघड, उघड बोलले ना मी, दार दार उघड, दार उघड, उघड बोलले ना. कुठे गेलं बाई हे? हे पण दार लावलेले. उघड उघड ना दार, उघड उघड दार, उघड दार, उघड उघड. जा तू, जा तू, जा. विजय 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 उठ लवकर, विजय विजय उठ लवकर, चल पळ पळ. आपल्याला ना तर भूत इकडे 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 लवकर, इकडून इकडून आपण ना दार लावून घेऊ. जा तू, थांब तू आता तिकडंच थांब थांब. चल पळ लवकर, पळ पळ. ते दार वाजवत आहे ते भूत. पळ पळ लवकर, पळ Naksh, पळ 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 Naksh Naksh पळ Naksh पळ.